स्पॅनिश राष्ट्रकांनी स्पॅनिश साम्राज्यामधून बाहेर येण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी स्वतंत्र व्हायचं ठरवलं. परंतु स्वतंत्र झालेल्या राष्ट्राला एक राज्यघटना आवश्यक असते, म्हणून त्यांनी राज्यघटना तयार करण्याच्या कामाला सुरुवातही केली. राज्यघटना लिहिण्याचं काम तत्कालीन परिस्थितीमध्ये जे प्रसिद्ध विचारवंत होते, राजकीय विश्लेषक होते, कायद्याचे अभ्यासक होते, अशा जेरमी बेंथम यांना देण्यात आलं. जेरमी बेंथम यांच्याकडे राज्यघटना लिहिण्याचं काम देण्यात आलं आणि जेरमी बेंथम यांनी प्रचंड मेहनत घेऊन राज्यघटनाही लिहिली, राज्यघटनेच्या प्रतीही तयार केल्या आणि हजारो प्रती या स्पॅनिशकडे पाठवून देण्यात आल्या. परंतु ज्यावेळेस या स्पॅनिश राष्ट्रकांनी ही जेरमी बेंथम यांनी तयार केलेली राज्यघटना वाचली, त्यावेळेस त्यांच्या असं लक्षामध्ये आलं की ही राज्यघटना आपल्या समाजव्यवस्थेला लागूच होत नाही, त्याच्यामुळे ही राज्यघटना आपल्या काही कामाची नाही. मग या राज्यघटनेचं काय करायचं, तर ही राज्यघटना स्पॅनिश राष्ट्रकांनी चक्क जाळून टाकली. आणि म्हणून babasaheb ambedkar असं म्हणाले होते की स्पॅनिशची राज्यघटना का जाळली गेली, कारण ती राज्यघटना त्या समाजव्यवस्थेला लागू होत नव्हती. भारताची राज्यघटना तयार करत असताना आपल्याला याची काळजी घेतली पाहिजे की आपण जी राज्यघटना तयार करत आहोत ती राज्यघटना आपल्या देशाला लागू पडेल. जर ती पडली नाही तर भविष्यामध्ये स्पॅनिशच्या स्पॅनिश राष्ट्रकासारखीच आपली अवस्था होऊ शकते. आणि म्हणून babasaheb ambedkarांनी जी मेहनत राज्यघटना तयार करायसाठी घेतली ती मेहनत जर आपण बघितली तर आपल्या लक्षामध्ये येईल की babasaheb ambedkarांनी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक एक एक आर्टिकल लिहित असताना त्याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे की भारताची समाजव्यवस्था कशा पद्धतीचा आहे पद्धतीची आहे, भारताचं सोशल स्ट्रक्चर कशा पद्धतीचं आहे आणि या सोशल स्ट्रक्चरला कशा पद्धतीच्या राज्यघटनेची आवश्यकता आहे. आणि म्हणून babasaheb ambedkarांनी स्पॅनिशचं उदाहरण कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये दिलं आणि त्यांनी सांगितलं की आपली अवस्था तशी होऊ नये याच्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन असल्यामुळे babasaheb ambedkarांनी हे सांगितलं की आपल्याला राज्यघटना तयार करत असताना आपलं जे सोशल स्ट्रक्चर आहे, आपलं जे पॉलिटिकल स्ट्रक्चर आहे, आपलं जे इकॉनॉमिक स्ट्रक्चर आहे, या सगळ्या स्ट्रक्चरचा विचार करावा लागणार आहे आणि या सगळ्या स्ट्रक्चरचा विचार करूनच आपल्याला राज्यघटना तयार करावी लागणार आहे. याच अनुषंगाने babasaheb ambedkarांनी आणखीन एक उदाहरण असं सांगितलेलं आहे की आपल्या शरीराला, आपल्या बॉडीला ज्या पद्धतीचा सूट आपल्याला मॅच करतो त्याच पद्धतीचे कपडे आपण घालतो. जर आपण एखादं मोठं मोठा कपडा घातला किंवा इतरांचे कपडे आपण वापरू लागलो तर आपल्याला ते सूट होणार नाही. राज्यघटनेची अवस्था देखील तशीच असते. जर राज्यघटना त्या समाजव्यवस्थेला जर लागूच होत नसेल तर ती राज्यघटना काहीही कामाची नसते. आणि म्हणून babasaheb ambedkarांनी राज्यघटना तयार करत असताना याची काळजी घेतलेली आहे की या देशाचं सोशल स्ट्रक्चर कशा पद्धतीचं आहे आणि हे सोशल स्ट्रक्चर कशा पद्धतीनं आपल्याला रिशेप करता येऊ शकतं इथलं पॉलिटिकल स्ट्रक्चर कशा पद्धतीचं आहे, इथले जे राजे महाराजे आहेत यांचं भविष्यामध्ये काय होणार आहे, इथले जे प्रिन्सेस स्टेट्स आहेत त्यांचं भविष्यामध्ये काय करता येऊ शकतं, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून babasaheb ambedkarांनी ही राज्यघटना तयार केलेली आहे. स्पॅनिश राष्ट्रकांना सुरुवातीला हे जमलं नाही, म्हणून जेर्मी बेंथम यांनी स्पॅनिश राष्ट्र स्पॅनिश राष्ट्रकांसाठी जी राज्यघटना तयार केलेली होती ती राज्यघटना कुचकामी ठरली. म्हणून तिच्या बोटी भरू प्रती भरून ज्या स्पॅनिश राष्ट्रकांपर्यंत पाठवलेल्या होत्या त्या राज्यघटनांच्या प्रती सगळ्या जाळून टाकण्यात आल्या. परंतु babasaheb ambedkarांनी हेच उदाहरण देऊन आणि ह्याच उदाहरण डोळ्यासमोर ठेवून भारताची राज्यघटना तयार केली, जी राज्यघटना भविष्यामध्ये आपल्याला कधीही हिला बाजूला करण्याची गरज भासू नये म्हणून babasaheb ambedkarांनी पूर्ण विचारपूर्वक या देशाचं social structure, political structure, economic structure हे सगळं बघूनच या देशाची राज्यघटना तयार केलेली आहे. म्हणून भारताची राज्यघटना चिरकाल चिरस्थायी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.